सत्य बातमीसाठी बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या विचार वादळ या वाहिनीला सबस्क्राईब करा.
वारकरी तत्त्वज्ञान विद्यापीठात कीर्तन महोत्सव, भक्तिरंगात रममाण होण्याचा मनोहारी उत्सव. श्री अनंत कृपामूर्ती करुणा वरुणालय भक्तिभाव भुवन भास्कर श्री पांडुरंग परमात्मा हृदयस्थ करून संत वाङ्मय आणि संत विचारधारा जनमानसापर्यंत पोहोचावी या उदात्त हेतूने वारकरी तत्त्वज्ञान विद्यापीठ आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत वारकरी तत्त्वज्ञान विद्यापीठ पाषाणे येथे वारकरी कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. जीवनाला मार्गदर्शक अशा कथा कीर्तनाच्या भक्तिरंगात रममाण होऊन श्रवण सुखाचं भाग्य पदरात घेण्यासाठी या कीर्तन महोत्सवास उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजक हरिभक्त पारायण डॉक्टर कैलास महाराज निचिते आणि डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांनी केलं आहे.
समाजातून एक वेगळ्या प्रकारची वैचारिक क्रांती व्हावी याकरिता हा वारकरी कीर्तन महोत्सव म्हणजे खऱ्या अर्थाने एक वैचारिक यज्ञ आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या कीर्तन महोत्सवाला उपस्थित राहायचं आहे. सहकुटुंब सहपरिवार संध्याकाळी सात ते नऊ अशी कीर्तनांची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. दिवसभरातून सकाळी ज्ञानेश्वरीचं पारायण होईल. दुपारी तीन ते चार आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील नामवंत भजन सम्राट यांची भजनं या ठिकाणी आयोजित केलेली आहेत. तसेच चार आणि पाच या दरम्यामध्ये संत चरित्र कथेचं आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे वक्ते प्रत्येक दिवशी या ठिकाणी येणार आहेत आणि एकेका संतांचं चरित्र सांगणार आहेत. खरं म्हणजे या संत चरित्र कथेसाठी सायंकाळी चार ते पाच आपल्या घरातील जी मुलं असतील, शाळा शिकणारी जी विद्यार्थी असतील त्यांना नक्कीच आपण या ठिकाणी पाठवा, कारण त्यांना महाराष्ट्रातील संतांचं चरित्र कळायला हवं. तसेच साडे साडेपाच ते साडेसहा या दरम्यामध्ये सामुदायिक हरिपाठाची आयोजन केलेलं आहे. या हरिपाठासाठी या शहापूर तालुक्यातील प्रत्येक एकादशी मंडळ असेल, हरिपाठ मंडळ असेल, ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि तसेच संध्याकाळी सात ते नऊ महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, म्हणजे केवळ कीर्तन हे उदरनिर्वाहाचं साधन नसून ते भक्तीचं माध्यम आहे, हा विचार घेऊन जे कीर्तनकार कीर्तन परंपरा चालवतात अशा महान तपस्वी कीर्तनकारांची कीर्तन आयोजित केलेली आहेत. त्यामुळे या सोहळ्याला आपण सर्वांनी, आपल्याला आमंत्रण असो अथवा नसो, कारण हे कार्य धर्माचं आहे, हे कार्य संतांचं आहे, हे कार्य वारकरी संप्रदायाच्या जीर्णोद्धाराचं आहे, हे कार्य संस्कृती रक्षणाचं आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी या कार्याचा उत्साह वाढवणे, तसेच या ठिकाणी येऊन या विचारांचा भावस्पर्श घेणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे माझ्या वतीनं मी आपल्या सर्वांना अगदी सस्नेह निमंत्रण करतो की आपण या सोहळ्याला उपस्थित राहून उपकृत कराल अशी आपल्याकडून निर्मळ अपेक्षा. रामकृष्ण हरी.